पहिला फोटो ज्यात महेश केदार दिसतोय, फोनमध्ये हसताना तो दिसतोय. त्याच्या मागे जयराम चाटेने संतोष देशमुख यांची पॅन्ट काढली आणि तो फोटो काढतोय आणि आनंद व्यक्त करतोय. अनेक गुन्हे महेश केदारवर त्या ठिकाणी दर्ज केलेले आहेत. त्यानंतरचा फोटो जयराम चाटेचा. जयराम चाटे देशमुखांचा शर्ट घेऊन असताना दिसतोय. अनेक गुन्हे जयराम चाटेवर आहेत. जयराम चाटेचं वय 21 वर्ष आहेत. मारहाण, खंडणी, अनेक वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्याचं नाव येतं. तिसरा फोटो आणि आरोपी क्रमांक चौथा प्रतीक घुले. पाईपने मारहाण करताना एक फोटो काढण्यात आलाय. प्रतीक घुले जो आहे तो अगदी सांगण्यात असं येतं की त्याच्या वाढदिवशी त्याचा राग धरून त्याने हे सर्वस्व केलं. सुदर्शन घुलेच्या नात्यातला प्रतीक घुले. त्यानंतरचं नाव जिथं सर्व जे आरोपींचा मास्टर माइंड सांगितला जातोय, जो मास्टर माइंडच्या राईट हँड सांगितला जातो तो म्हणजे Sudharshan ghule. मुख्य आरोपी येतो Sudharshan ghule. पुणे, भिवंडी, गुजरात, मध्य प्रदेश असा पळत होता आणि तिथं पळता पळता त्याला नंतर घेरण्यात आलं आणि अटक करण्यात आली. नंतर जर आपण विचार केला तर सुधीर सांगडे आपल्याला फोटोमध्ये दिसेल. सुधीर सांगडे, कृष्णा आंधळे. हे कृष्णा आंधळे त्यातल्या त्यात एक फरार आरोपी आहे. कृष्णा आंधळेचं मागच्या काळात नावसुद्धा घेतलं जात होतं की तो त्याचं कुठेतरी अपहरण करून त्याला मारण्यात आलं आहे का, पण कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. मुख्य आरोपी म्हणून अजून एक नाव येतं ते म्हणजे विष्णू चाटेचं. विष्णू चाटे मास्टर माइंड सांगितलं जातो हे सगळं रचण्यामध्ये. 29 नोव्हेंबरला खंडणी मागण्यात आली होती. त्यात तो वाल्मिकचा चुलत भाऊ आहे, त्यातलं एक कनेक्शनसुद्धा जुळून येतं. NCPKचा तालुक्याध्यक्षसुद्धा विष्णू चाटे होता. विष्णू चाटे यांनीच कमांड दिली होती सुदर्शन घुलेला आणि Sudharshan ghule व त्याच्या सगळ्या साथीदारांनी विष्णू चाटे सकट जो आहे तो सगळा प्रकार घडवून आणला. शेवटचं नाव तिथं आणि सगळ्यात मोठं नाव ते म्हणजे वाल्मिक अण्णा कराडचं. औदा खंडणी प्रकरणीमध्ये मुख्य आरोपी. आपल्या कोणी आड आला तर त्याला धडा शिकवा आणि असा कसा कोणी आड येतोय, हे स्टेटमेंट होतं त्याचं विष्णू चाटेकडे. चाटेने नंतर मग सर्वस्व फिरवला. परळी तालुक्यातल्या पांगरी पिंपळगावचा पोरगा हा walmik karad, जो गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करायचा. पंडितराव मुंडेंशी संबंध आला, थेट संबंध dhanajay mundeंशी गेला आणि तो बीडचा लेखा जोखा सांभाळायला लागला. असा हा walmik karad जो सध्या CIDला सरेंडर झाला होता. नंतरच्या सगळ्या चौकशींमध्ये त्याचं नाव सर्वात मोठं दिसतं. अतिशय क्रूरपणे जे सर्व झालं त्याचे व्हिडिओज बाहेर निघाले, 15 व्हिडिओ, अनेक फोटोज. आणि आता समजेल की पुढचा जो SITचं प्रकरणी CID आता पुढे काय निर्णय घेता येते.